नमस्कार मित्रांनो, सगळ्यात पहिले ही व्हिडिओ सेव्ह करा, कारण तुम्हाला सांगतो, गणपती डेकोरेशन करायचं आहे ना, लाईट स्वस्त्यान काय भेटतान माहीत नाही. आज त्या तुम्हाला मी सांगणार. पक्का मोठा बंगला बनले, पण सिलिंग लाईट ना बंगल्यासाठी लागणारे सगळे लाईट काय स्वस्त्यान भेटतान माहीत नाही. आज तुम्हाला दाखवतो, तर चला लगेच. या बघा, अशा प्रकारच्या तुम्हाला जॅकजिक लाईट गणपती डेकोरेशनसाठी इथे तुम्हाला भेटतील. बघू शकता, पजे तवरे क्वांटिटीमध्ये फुल स्टॉक. बंगल्यासाठी छोट्या मोठ्या लाईट फक्त 50 रुपयापासून स्टार्ट. वॉरंटी पण 1 ते 2 वर्ष. बघू शकता, मागं तुम्हाला सगळे प्रकारच्या पजे ते क्वांटिटीमध्ये तुम्हाला भेटतील. हे बघा, फुल बंगल्यासाठी, फार्म हाऊससाठी तुम्हाला लाईट पाहिजे, त्या पण सोलरच्या, तर या पण तुम्हाला भेटतील. दाखवता चालू करून. हे बघा, म्हणजे लाईटीची पण झंझटमारी नाही, बरोबर? या पण तुम्हाला भेटतील. चला, सगळ्या दाखवतो. या बघा, कवरे प्रकारच्या लाईट आहेत. हे सगळं सॅम्पल तुम्हाला आया आल्यावर बघायला भेटतील. घरासाठी, तुमच्या इव्हेंटसाठी किंवा मंडप डेकोरेशनसाठी सगळे प्रकारचं फोकस तुम्हाला भेटतील. ए पासून ते झेडपर्यंत, छोट्यापासून तर मोठ्यापर्यंत सगळे साईजच्या. असा कंचा फोकस नाही की तुम्हाला आया बघायला भेटणार नाही. सगळे प्रकारचं फोकस तुम्हाला भेटतील. घरासाठी, बंगल्यासाठी झुंबर पाहिजे, वॉल लॅम्प पाहिजे, ते पण तुम्हाला भेटतील. हे बघा, सगळे प्रकारचं लॅम्प लाईट, झुंबर लाईट जाम भारी भारी तुम्हाला इथं भेटतील, ते पण एकदम स्वस्त. प्लस आगरी कलाकार जयेश पाटीलचं नाव सांगा, तुम्हाला अजून डिस्काउंट भेटेल. प्रत्येकाची प्राईस सांगणं पॉसिबल नाही आहे, कारण प्रत्येकाची प्राईस अलग अलग आहे ना. आपण या रीलचे यांच्या सगळ्यांची प्राईस सांगू शकत नाही. त्यासाठी तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर दिले, पाहिजे तर कॉल करा, नाही तर तुम्ही प्रत्यक्ष येऊन बघा, तर तुम्हाला बेस्ट राहील. चॅनेलला follow करून ठेवा. माझं व्हिडिओ तुमच्या फायद्यासाठीच असतील, लाईकसाठी नसतील. नवीन शॉप ओपन केले, त्याच्यासाठी तुम्हाला लाईट पाहिजे, म्हणजे ट्रॅक लाईट, बरोबर? त्या पण तुम्हाला सगळे प्रकारच्या भेटतील, ए पासून तर झेडपर्यंत. खास क्रिकेट लवरांसाठी येई लाईट, कारण स्टेडियम लाईट आहे. 30 वॉटपासून ते 400-500 वॉटपर्यंत तुम्हाला इथे लाईट भेटेल. खास डीजेवाल्यांसाठी लागणारी लाईट, ती पण तुम्हाला सगळ्या प्रकारच्या भेटतील. फुल स्टॉक ना, इथं टोटल मॅन्युफॅक्चरिंगच होते, म्हणजे स्टॉक खपाचा काही टेन्शनच नाही. पजे ती ना पजे तवरी क्वांटिटी तुम्हाला भेटेल, पजे ते साईजच्या LED तुम्हाला भेटतील ना. तुम्ही समोर बघू शकता, अख्खा शोरूमच तुमच्यासाठी डिस्प्लेला लावलेला. ही व्हिडिओ आपल्या मित्राला पाठवा, ज्याने आपला घर बनवीत घेतले, बंगला बनवीत घेतले, त्याला पण स्वस्त्यान लाईट भेटतील ना, मस्त लाईट भेटतील. follow करून ठेवा. कयाक स्वस्त भेटते याची माहिती तुम्हाला नक्कीच या चॅनेलवर देईन.